नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, उद्या आहे गुरुवार आणि वैशाख पौर्णिमा आणि प्रत्येक महिन्याची पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते. आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणे हे अत्यंत लाभदायक ठरते. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरात काही उपाय जर केले तर आपल्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते आणि पौर्णिमेच्या दिवशी काही सेवा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व संकट अडचणी दूर होतात आणि घराची भरभराट होते, प्रगती होते. तर असाच एक उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यात त्यात बघा, उद्या पौर्णिमेच्या दिवशी अशी एक वस्तू आहे जी आपल्याला मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू आपण मुलावरून ओवाळून टाकल्याने त्यांच्या मागे असलेले सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे, अडचणी संपूर्णपणे नष्ट होतात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा उपाय उद्या आता आपण कधी करायचा आहे, कसा करायचा आहे, जी वस्तू आपल्याला मुलांवरून ओवाळून टाकायची आहे तर त्या वस्तूचं नंतर आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, तसं तर प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते, पण ही वैशाख पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची मानली गेलेली आहे. म्हणून आपल्याला आपल्या मुलांवर येणारी प्रत्येक संकट दूर व्हावी म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आप बघा, आपली मुलं खूप मेहनत करतात, खूप मेहनत करतात, कष्ट घेतात, पण तरीही त्यांच्या मेहनतीला म्हणावं तसं जर यश मिळत नसेल, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांना म्हणावं तसं करिअर मिळत नसेल किंवा नोकरीविषयी काही समस्या असतील, बघा कुठल्याही समस्या असो ज्यामुळे आपल्या आपली मुलं त्रस्त झालेली आहेत, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. बघा, यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांची प्रगती होत आहे हे तुम्हाला दिसून येईल. असा हा उपाय आहे. नक्की तुम्ही पौर्णिमेला हा उपाय उद्याच्या पौर्णिमेला नक्की करा. आता कसा करायचा हा उपाय, कधी करायचा, बघा हा उपाय आपल्याला सायंकाळी, एक तर तुम्ही सकाळी सकाळी करू शकता, सकाळी बारा वाजेपर्यंत <coughs> किंवा संध्याकाळी साडेपाचच्या नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता अकरा वाजेपर्यंत. फक्त दुपारी बारा ते चारच्या दरम्यान तुम्ही हा उपाय नाही करायचा आहे. तर बघा, आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आपल्याला एक मूठ भरून तांदूळ घ्यायचे आहे, ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि शिजवत असताना त्यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचे आहे. बघा मंडळी, एरवी आपण जेव्हा भाताचा उतारा करतो तर त्यामध्ये आपण मीठ टाकत नाही, पण हा जो उतारा आहे यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचे आहे. आता हे भात शिजवल्याच्या नंतर एक आपल्याला पिंपळाचे पान घ्यायचे आहे. आता जर तुम्हाला पिंपळाचं पान नाही मिळालं तर या जागेवर तुम्ही वडाचं पान घेऊ शकता किंवा औदुंबराचं, ज्याला आपण उंबर म्हणतो, तर ते उंबराचं पान सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. जी जे पान तुम्हाला मिळेल, वडाचं घ्या, पिंपळाचं घ्या किंवा शक्य झाल्यास तुम्ही पिंपळाचंच पान घ्या.
तर आता समजा बघा, आपल्या घरामध्ये दोन मुलं आहेत तर दोघांसाठी एकच उतारा करायचा का, तर नाही. दोन मुलांसाठी आपल्याला वेगळे वेगळे दोन पानं घ्यायचे आहेत आणि त्या दोन्ही पानावर आपल्याला थोडा थोडा भात टाकायचा आहे आणि त्या भातावर थोडंसं दही टाकायचं आहे आणि नंतर त्याच्यावर आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत, अख्ख्या फूल असलेल्या दोन दोन लवंगा दोन्ही ह्याच्यावर आपल्याला टाकायच्या आहेत. नंतर आता बघा, नंतर आपल्याला त्या भातामध्ये थोडंसं गोल करायचं आहे आणि त्यामध्येच तुम्हाला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि दोन वाती त्यामध्येच टाकून त्यावर आपल्याला दिवा लावायचा आहे. आता तुम्हाला हे जर शक्य नाही तर तुम्ही त्याच्यावर पंती ठेवू शकता आणि त्या पंतीमध्ये दोन वाती आणि तेल टाकून तो दिवा तुम्ही तिथे प्रज्वलित करू शकता किंवा भाताचाही तसाच गोल करून त्याच्यामध्येही तुम्ही करू शकता. नंतर आपल्याला मुलांना ह्या भा ही जी आहे ही आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या मुलांना न देवाच्या समोर आसन टाकून बसवायचं आहे आणि नंतर मुलांवरून आपल्याला घड्याळाच्या आ आकाराप्रमाणे, ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला सात वेळा मुलांवरून हा जो भात आहे ते पान आपल्याला प्लेटमध्ये घ्यायचं आणि मुलांच्या पूर्ण शरीरावरून आपल्याला पायापासून डोक्यापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. आणि उतरवत असताना तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सात वेळेस आपल्याला हे म्हणायचं आहे. उतरवल्याच्या नंतर हा जो भात आहे तर आता उतरवल्याच्या नंतर ती प्लेट खाली ठेवायची नाही, त्याच्यातलं जे ते दिवा आहे तर तो दिव्यातली वात अलगद काढून घ्यायची आहे. तो दिवा आपल्याला विझवायचा नाहीये, फुंकर मारूनही नाही आणि ती वातही विझू न देता अलगद काढून घ्यायची, दुसऱ्या दिव्यामध्ये टाकायची आणि नंतर तो भात घेऊन आपल्याला चौकामध्ये जायचा आहे, जिथे चार रस्ते जातात अशा ठिकाणी आपल्याला हा भात ठेवून यायचा आहे. आता तुम्हाला चौकात जाणं शक्य नाही तर अशा वेळेस तुम्ही एखाद्या निर्जन ठिकाणी जिथे कुणीही जात नाही अशा ठिकाणी तुम्ही ठेवून येऊ शकता की जेणेकरून हा भात पक्षी वगैरे खाऊन घेतील, अशा ठिकाणीही तुम्ही ठेवून येऊ शकता. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे, हा भात कुणाच्याही पायाने ओलांडला गेला नाही पाहिजे, फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे. बघा, त्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर हात पाय आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अतिशय छोटासा उपाय आहे, काही वेळ लागणार नाही तुम्हाला, पण यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होणार आहे. बघा मंडळी, प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलांची खूप मोठी प्रगती व्हावी, त्यासाठी आपले मुलं प्रयत्नही करत असतात, पण इतर काही दोष त्यांना असू शकतात, जसं की पितृदोष असू शकतो किंवा घरातील वास्तुदोष असू शकतो, त्यांची त्यामुळे त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे आणू शकतात आणि म्हणून सर्व दोष त्यांची नकारात्मकता नष्ट करण्यासाठी उद्या आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांची शंभर टक्के प्रगती होणार आहे. त्यांची जी काही त्यांच्या मागे असलेले जे काही वास्तुदोष, ग्रहदोष काय जे असेल ते सर्व निघून जातील. तर असा हा प्रभावशाली उपाय तुम्ही नक्की उद्या करून बघा. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.